नमस्कार मंडळी, मी तन्मय गावकर पुन्हा एकदा आपल्या मिनी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आजचा दिनक्रम काही ठरलं नाही, तर बघूया काय होतं आता. आज इल्ले क्लायंट, त्यांका मी जमीन दाखवले आणि मी निघाले माझ्या पुढच्या प्रवासात. तर मंडळी, ह्या पिशवींतूर असा ह्यो गोबर जो आता आपल्या मम्मीच्या मामाकडे पाठवूचो. एक एक करून सगळे पिशवी आम्ही भरला टेम्पोत. तर टोटल सत्तेचाळीस पिशवी होते. मी आणि आई म्हणून सगळे मिळून टाकला. तर मंडळी, गोबरचो वापर ह्यो खत म्हणून केलो जातो, तुमका सगळ्यांका माहिती असतलो. काजी, आंबे, माड यांचे जर मुळाक जर घालून ठेवलं तर तर फळ पण चांगला गावता. साडेपाच झाले तसे मी इलय गावटणार, तर म्हटलं गावटणार जाऊया आज खेळाया, दोन दिवस तापता तसं मजा करून घेऊया. तर मंडळी, ही असत करवंदा. तर मंडळी, करवंदा खाव घ्यावा. पाऊस इलो तसं तोंड घेऊन गेलो, म्हटलं दोन दिवस तापता तसं म्हटलं खेळान घेऊया. नंतर पाऊस पडलो का काही खेळाक गावाचा नाही, तर म्हटलं सगळे पोरगे इल्ले गावटणार, ते म्हटलं सगळे खेळाया. बालपण परत भेटायचा नाही म्हणून जेवढी मजा करू गावता तेवढी मजा करून घेता. तब्बल सात चेंडू मध्ये बत्तीस रनांची धावसंख्या गेलं. तर चला मंडळी, व्हिडिओ एंड करूया. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, इंस्टावरती फॉलो करा, फेसबुकवरती फॉलो करा, चॅनलवरती नवीन सबस्क्राईब करा.